जो उमेदवार पैसे वाटेल लक्षात घालून चला, त्याला सगळ्यात आधी पाडा, कारण जो पैसा वाटेल त्याचं ध्येय उद्या पैसा कमवायचा असेल. आज जर मी भाजपा निवडली असती तर भाजपावाल्यांनीच मला पाडायचं काम केलं असतं. नाथसाहेब माझ्या मागं, मी अनाथाच्या मागं माझे बाप म्हणून या ठिकाणी उभं राहिले, त्यांनी मला संधी दिलेली आहे. ते देखील दाढीवाले आहे, मी देखील दाढीवाला आहे, मी देखील शब्दाचा पक्का आहे, ते देखील शब्दाचे पक्के आहे. मनोजदादाचा आशीर्वाद आम्ही घेण्यासाठी जाणार आहोत. मनोजदादा आम्हाला आशीर्वाद देतात की नाही देतात हा प्रश्न दादांचा आहे. जर का या ठिकाणी माझा पराभव झाला तर हा मंगेश साबळे या फुलंब्रीतून नाहीसा होईल, या सर्कलमधून नाहीसा होईल. मात्र यांनी दडपण आणले, जे पोरं आमच्यासाठी काम करत होते त्यांना फोन करून दडपण आणले. यांच्याकडं मोठी यंत्रणा आहे, यांच्याकडं आमदार आहेत, यांच्याकडं खासदार आहेत, मी मात्र एकटाच आहे, पण माझ्या मागे सामान्य जन. माझा भाऊ कॉन्ट्रॅक्टर आहे, माझ्याकडं मी प्लॉटिंग करतो, माझ्याकडं लय मोठा पैसा आहे म्हणून मला जिल्हा परिषद सदस्य करा असं ते म्हणताय. मात्र आमचं तसं नाही, माझं मी काम केलं म्हणून मला निवडून द्या ही माझी विनंती.
आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वडोद बाजार जिल्हा परिषद सर्कलमध्ये. या ठिकाणचे उमेदवार सरपंच मंगेश साबळे हे संपूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध आहेत, पण मात्र आता ते जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत असल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेचं लक्ष आता मंगेश साबळे यांच्या निवडणुकीकडे लागलं आहे, कारण की या अगोदरसुद्धा त्यांनी एक निवडणूक लढवली आहे. नेमकं जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये काय परिस्थिती आहे, खरंच बदल होईल का, आणि त्यांनी जो पक्षप्रवेश केला आहे त्या संदर्भात सविस्तर प्रश्न त्यांना आपण अगदी बेधडक प्रश्न आणि रोखठोक उत्तर त्यांच्याकडून घेणार आहोत. तर स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर असा प्रश्न आहे की मंगेश साबळे हे मागच्या अनेक वर्षांपासून अपक्ष होते. आज मंगेश साबळे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे, शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत, यामागे नेमकी काय कारण आहे?
मागच्या जवळपास सात वर्षापासून आम्ही या ठिकाणी काम करतो आहोत, मायबाप जनतेची सेवा करतो आहोत. यावेळी जेव्हा आपण लोकसभा लढवली त्यावेळी मायबाप जनतेने भरभरून आशीर्वाद दिले. मात्र यावेळी या मतदारसंघाची वस्तुस्थिती बघता व सामान्य नागरिकांची भावना लक्षात घेता कुठतरी पक्ष हवा, कुठतरी पक्षाची जोड आपल्याला हवी म्हणून आम्ही हा पक्ष निवडलेला आहे. आणि हा पक्ष लहानपणापासून आमच्या आवडीचा होता म्हणून देखील आम्ही हा पक्ष निवडलेला आहे.
काय सांगाल बरं, ज्या पद्धतीनं तुमच्या गावचा विकास तुम्ही केलाय, आम्ही बऱ्याच गावकऱ्यांशी बोललो, त्यांचं मत आहे की आमच्या गावचा विकास झालाय. नेमकं जिल्हा परिषद सर्कलची म्हणजे वडोद बाजार सर्कलची नेमकी काय परिस्थिती आज?
आज प्रत्येक गावामध्ये विहिरीसाठी पैसे घेतले जातात, गाय गोठ्यासाठी पैसे घेतले जातात, फळबाग लागवडसाठी पैसे घेतले जातात. प्रत्येक गावामध्ये शिवरस्ते व्यवस्थित नाही आहेत, कुठेच या ठिकाणी विकास होताना दिसत नाही. मात्र त्या अनुषंगाने आमच्या गावामध्ये मागच्या जवळपास तीन वर्षापासून, मला तीन वर्ष झाले सरपंच होऊन, विविध कामं आम्ही केले. आम्ही रस्त्याचे कामं केले, आम्ही पेवर ब्लॉकचे कामं केले, आम्ही ग्राउंडचं काम केलं, आम्ही शाळेचं काम केलं, आम्ही शिवरस्त्याचं काम केलं, आम्ही फळबाग लागवड करण्याचं काम केलं. एक ना अनेक कामं शेतकऱ्यांचे या ठिकाणी आम्ही केले. मग जसं आमच्या गावात आम्ही कामं केले तसं प्रत्येक गावामध्ये या सर्कलमध्ये काम करण्याचं आमचं नियोजन आहे. मात्र आमच्याकडे एक मॉडेल आहे, आम्ही काहीतरी नवीन उभं केलं आहे आणि ते प्रत्येक गावात आम्ही उभं करू हे आमचं ध्येय आहे. त्यांच्याकडं मात्र ध्येय धोरण नाही. त्यांचं म्हणणं आहे मी या पक्षाचा आहे, मला म्हणून मला निवडून द्या. माझी आई आहे जिल्हा परिषद सदस्य होती म्हणून मला पण सदस्य करा, माझा भाऊ जिल्हा परिषद सदस्य होता म्हणून मला पण सदस्य करा, किंवा माझ्याकडं माझा भाऊ कॉन्ट्रॅक्टर आहे, माझ्याकडं मी प्लॉटिंग करतो, माझ्याकडं लय मोठा पैसा आहे म्हणून मला जिल्हा परिषद सदस्य करा असं ते म्हणताय. मात्र आमचं तसं नाही. माझं मी काम केलं म्हणून मला निवडून द्या ही माझी विनंती आहे. मी कामं माझे बघा म्हणतोय, मी माझे कामं केलेले बघा म्हणतोय, मी काय करणार हे देखील मी जनतेला सांगतोय. मात्र त्यांच्याकडे असं कुठलंच नाही. माझा मुख्यमंत्री आहे, माझा आमदार आहे, माझा खासदार आहे म्हणून मला निवडून द्या असं ते म्हणत आहेत.
सरपंच साहेब, तुम्ही आता दौरे करत आहेत, अ, घरोघर भेटी देत आहेत, काय भावना आहेत लोकांच्या? भावना तुम्हाला कळत असेल भेटी दरम्यान.
नक्कीच लोक आशीर्वाद देत आहे, मोठ्या मनाने देत आहे. मात्र यांनी दडपण आणले. जे पोरं आमच्यासाठी काम करत होते त्यांना फोन करून दडपण आणले. यांच्याकडं मोठी यंत्रणा आहे, यांच्याकडं आमदार आहेत, यांच्याकडं खासदार आहेत. मी मात्र एकटाच आहे, पण माझ्या मागं सामान्य जनता आहे. माझं गाव माझ्या मागं उभं आहे. माझं गाव साक्षीला आहे की मी कसं या ठिकाणी कामं केलेलं आहे, कसा पारदर्शक व्यवहार या ठिकाणी कामं करत असताना ऑफिस कसं मी चालवलेलं आहे. मी कुठल्याही शेतकऱ्याला जवळ घेणं, एखाद्याला लांब करणं किंवा एखाद्यानं माझं ऐकलं नाही म्हणून त्याला त्रास देणं असं कुठलंही काम केलेलं नाही. मी पहिल्यापासून माझी वागणूक सगळ्यांना सारखी राहिलेली आहे आणि एक प्रामाणिक चेहरा म्हणून मला माझ्या गावानं या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख मिळवून दिलेली आहे. ती ओळख आता या सर्कलची मिळवण्यासाठी आम्ही ही धडपड करतो आहे.
सरपंच साहेब, निवडणूक म्हणलं की पैसा आला आणि बऱ्याच वेळा पैसे वाटप आपण नेहमीच बघत असतो की पैसे वाटले जातात, मतदार सुद्धा पैसे देऊन खरेदी केले जातात. काय सांगाल जे लोकांना लोकांपर्यंत पैसाही पोहोचेल की आम्हाला निवडून द्या, काय भावना असेल, काय सांगाल?
जो उमेदवार पैसे वाटेल लक्षात घालून चला, त्याला सगळ्यात आधी पाडा. कारण जो पैसा वाटेल त्याचं ध्येय उद्या पैसा कमवायचा असेल. जो पैसे वाटणार नाही तो कामं करेल. मी आज तुम्हाला आश्वासन देतोय, मी आज तुम्हाला शिवरस्त्याचं, तुमच्या गावगाड्याचं, तुमच्या इतर कामाचं आश्वासन देतोय. तर ते कामं करण्यासाठी मला सत्ता हवी होती म्हणून मी असंही करू शकलो असतो. मी अपक्ष म्हणून निवडून आलो असतो आणि मग पक्षात गेलो असतो. मग लोकांनी मला आमचं मतदान घेतलं आणि पळून गेलं असं म्हणलं असतं. पण आश्वासन देण्या अगोदर आपल्याकडं ते आहे का, आपण ते करू शकतो का, हे बघण्यासाठी देखील मी पक्ष घेतला आणि मग आता मी ते करतोय. पण जो उमेदवार पैसे वाटणार आहे, जो उमेदवार तुमच्यापर्यंत पैसे आणणार आहे, तो उद्या तुमच्या टाळूवरचं लोणी खाणार आहे आणि तुमचे पैसे कम कामाचे पैसे भ्रष्टाचाराच्या माध्यमातून कमावणार आहे. म्हणून तुमच्या लेकरांचं भविष्य दोन पाच हजारात विकू नका मायबापो, तुमच्या लेकरांचं भविष्य दोन तीन हजारात विकू नका. ते एक पारदर्शक आणि दूरदर्शक नेतृत्व बघून, सुशिक्षित माणूस बघून या ठिकाणी तुम्ही मतदान द्या, तरच तुमच्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल असेल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
जर आपण पाहिलं तर सध्या राज्यामध्ये वेगवेगळे पक्ष आहेत, एका एका पक्षाचे दोन दोन पक्ष झाले, पण मात्र तुम्ही शिवसेना धनुष्यबाण हीच का निवडली?
त्याचं एक कारण आहे. आज जर मी भाजपा निवडली असती तर भाजपावाल्यांनीच मला पाडायचं काम केलं असतं. त्याचं कारण आहे की लहान पोरगा आहे, कमी वयात या ठिकाणी चांगले कामं करतो आहे. मग त्यास मग काँग्रेस निवडला असतं तर काँग्रेसवाल्यांनीच माझ्या मुंडक्यावर पाय दिला असता. म्हणून जे नेते आहेत ते मला आज झालं तसं, इथं आमच्या तिकडे युती झाली होती पण यांनी युती तोडण्याचं काम केलं. या एका सीटेमुळं, एका जागेमुळं पूर्ण जिल्ह्याची साहेब यांनी युती तोडली. कारण काय तर हा पोरगा या ठिकाणी आला. उद्या चालून हा पोरगा जर का निवडून आला तर हा चांगले कामं करेल, परिणामी पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये याचं वर्चस्व होईल. ही वर्चस्वाची लढाई नाही, ही कामाची लढाई आहे. आणि त्यांच्या हे लक्षात आलेलं आहे की हे पोरगं काम करणार आहे, म्हणून मला दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि इकडे आमचं इथं कोणी कार्यकर्ता नाही आहे, शिवसेना या ध शिंदे साहेबांच्या पक्षाचा कोणीही माणूस नाही आहे. एक जे होते त्यांनी समाजकार्य या ठिकाणी निवडलेलं आहे. मात्र इथून जिल्ह्यापासून संदीपानजी भुमरे साहेब यांच्यापर्यंत, विलासजी भुमरे साहेब यांच्यापर्यंत, रमेशजी पवार साहेब यांच्यापर्यंत हे सगळं खाली पक्ष आहे. छोटे मोठे जे आहेत कार्यकर्ते फुलंब्रीला आहे, इकडं माझ्या तिकडं जास्त कोणी नाही, म्हणून मी हा पक्ष निवडला. असं नाही की हा पक्ष निवडल्यामुळं बरे मोठी कार्य कार्यकर्त्यांची फौज माझ्या मागं उभी राहिली आहे, पण हा पक्ष निवडला तर याच्या माध्यमातून कामं देखील मला करता येईल, हेच त्याच्या मागचं एक महत्त्वाचं कारण आहे.
ज्या पद्धतीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे धडाडीचं काम करतात, अर्धरात्रीसुद्धा कुठं काम असेल तर त्या ठिकाणी जातात, म्हणून त्यांची ओळख आहे. त्याच पद्धतीनं मंगेश साबळे यांची सुद्धा ओळख होती. मग कुठं जरी मंगेश साबळे यांना एकनाथ शिंदे साहेबांची साथ मिळाली आहे का?
नक्कीच नाथसाहेब माझ्या मागं, मी अनाथाच्या मागं माझे बाप म्हणून या ठिकाणी उभं राहिले, त्यांनी मला संधी दिलेली आहे. ते देखील दाढीवाले आहे, मी देखील दाढीवाला आहे, मी देखील शब्दाचा पक्का आहे, ते देखील शब्दाचे क पक्के आहे. मात्र हे सांगत असताना मला माझ्या गावाला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, माझ्या सर्कलला, माझ्या तालुक्यातील मायबाप पाहुण्यांना जे की या सर्कलमधून येतात त्यांना देखील आवर्जून सांगायचं आहे की मायबाप मला जर का या ठिकाणी संधी मिळाली नाही तर हा गावचा अपमान आहे, हा या सर्कलचा अपमान आहे, या तालुक्याचा अपमान आहे, नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला या गावचा अपमान होणार आहे. मला हात जोडून तुम्हाला एकच विनंती करायची आहे की या लेकराचा अपमान तुम्ही होऊ देऊ नका, या ठिकाणी हे सीट तुम्ही पडू देऊ नका. ज्याचे पाहुणे रावळे सर्कलच्या बाहेर आहे त्यांनी पूर्ण ताकदीनं या ठिकाणी या, या आपल्या मित्रमंडळीला सांगा आणि माझ्यासाठी या ठिकाणी तुम्हाला झटावं लागणार आहे. त्याचं कारण आहे मी निवडून आल्यावर गाडीत बसून फिरणार नाही आहे, मी निवडून आल्यावर तुमचे कामं करणार आहे. एका फोनमध्ये काम करण्याची धमक या ठिकाणी आजही साहेब आमच्यामध्ये आमच्या गावचे लोक बघतात. मात्र सत्ताची जर जोडी आली तर गाव समृद्ध, आणि विकसित कसं करता येईल, सर्कल समृद्ध आणि विकसित कसं करता येईल हे देखील मी आपल्याला या माध्यमातून सांगतोय. म्हणून या सर्कलची जनता, मायबाप जनता माझ्या पाठीमागं उभं राहील हा मला पूर्ण पूर्णपणे विश्वास आहे.
आता एक अपक्ष म्हणून लढणं आणि एखाद्या पक्षाचं तिकीट घेऊन लढणं याच्यामध्ये कशा पद्धतीचा फरक वाटतो बरं?
हे बघा, आम्ही गावात फिरत असताना जेव्हा चाचपणी सुरू केली तेव्हा आम्ही लोकांना सांगितलं की आम्ही उभं राहतो आहे, कारण लोकसभा आपण आपल्याला विजय मिळू शकला नाही, विधानसभा आपण लढू शकलो नाही, मग सरपंच म्हणून काम करत असताना आता पुढच्या पायरीवर जाण्यासाठी आपण जिल्हा परिषद लढली पाहिजे. तेव्हा लोक म्हणले, भाऊ अपक्ष खूप जड जातं, मागच्या वेळी आम्ही तुमच्यासाठी फिरलो, दोन दोन पाच पाच दहा दहा हजार कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उन्हातान्हात फिरून खर्च केले, मात्र यावेळी ती शक्ती त्यांना लागेनाशी मला दिसली. दहा जणांपैकी सात आठ जण म्हणायचे भाऊ पक्षाची गरज आहे, म्हणून आम्ही पक्षामध्ये या ठिकाणी गेलो. तर मला चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळताना दिसतोय. कोणीच असं म्हणलं नाही की तुम्ही निवडून येणार नाही, कोणीच असं म्हणलं नाही की तुम्ही पक्षात जायला नको होतो. आता ज्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्यात, ज्या शेतकऱ्यांच्या भावना दुखवल्या, त्यांची देखील दिलगिरी या ठिकाणी मी व्यक्त केली आहे आणि त्यांना देखील मी आश्वस्त केलं आहे की मायबापो, मी जरी पक्षात गेलो असलो तरी माझं काम बदलणार नाही, माझे विचार बदलणार नाही. ज्या ज्यावेळी शेतकऱ्यावर अन्याय झाला त्या त्यावेळी माझा विद्रोह या ठिकाणी आपल्याला बघायला नक्कीच मिळेल.
जर आपण पाहिलं तर एक सरपंच, जिल्हा परिषद सदस्य आणि आमदार आणि खासदार मग अशा निवडणुका होतात, पण तुम्ही थेट लोकसभेची निवडणूक लढवली, त्याच्यामध्ये तुम्हाला भरघोस असं मतदान मिळालं, पण पुन्हा एकदा तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढवताय, मग कुठंतरी
मी ज्यावेळी या क्षेत्रात आलो, माझ्यावर अन्याय झाला, त्याचवेळी मी ठरवलं होतं की जोपर्यंत आपण सिस्टीममध्ये जात नाही तोपर्यंत बदल होत नाही. त्याचवेळी मी शपथ घेतली होती की येणारी प्रत्येक निवडणूक या ठिकाणी मी लढेल, मग ती पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, विधानसभा असो किंवा लोकसभा असो. तसेच मी आपल्या माध्यमातून प्रत्येक वेळी प्रत्येक गावच्या तरुणांना आव्हान केलं की मित्र हो, राजकारणामध्ये या. जोपर्यंत सुशिक्षित मुलं राजकारणात येणार नाही तोपर्यंत गावची, तालुक्याची, परिणामी जिल्ह्याची, महाराष्ट्राची परिस्थिती बदलणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी सर्व तरुण बांधवांनी माझ्या बाजूने या ठिकाणी उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. ही निवडणूक झाल्यावर प्रत्येक गावामध्ये साहेब आम्ही सरपंच तरुण उभे करणार आहोत. त्यांच्या पाठिंब्यासाठी, त्यांना उभं करण्यासाठी, त्यांना निवडून आणण्यासाठी मोठ्या ताकदीनं त्यांच्या पाठीमागे उभं राहणार आहोत, हे देखील या ठिकाणी मी नमूद करतो, स्पष्ट करतो.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात थोडेसे सक्रिय होते, मुंबईचं आंदोलन असो किंवा गाडी फोडण्यापर्यंत. तर आता तुम्ही हा फॉर्म भरलेला आहे, तर जरांगे पाटलाची काही भेट अशा झालेली आहे का?
हे बघा, मी थोडासा सक्रिय नव्हतो, पूर्णपणे आंदोलनात जीव ओतून आम्ही या सगळे मंडळी, आमचे सगळे मराठा बांधव, सगळे आमचे मित्रमंडळी, ओबीसी बांधवाचे सगळे सक्रिय होते, सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. आणि निवडणूक आणि समाजकारण हा वेगवेगळा विषय आहे. समाजकारण करण्यासाठी राजकारणाची गरज पडत नाही, पण परिणामी आताची परिस्थिती अशी झाली आहे, राजकीय अस्तित्व असल्याशिवाय समाजकारण करणं देखील तितकं सोपं राहिलेलं नाही आहे. आणि म्हणून मनोजदादाचा आशीर्वाद आम्ही घेण्यासाठी जाणार आहोत. मनोजदादा आम्हाला आशीर्वाद देतात की नाही देतात हा प्रश्न दादांचा आहे, पण दादांसाठी सदैव आम्ही या ठिकाणी तत्पर आहोत, समाजासाठी आम्ही सदैव या ठिकाणी तत्पर आहोत.
निवडून आल्याच्या नंतर आता पंचकृषीमध्ये किंवा सर्कलमध्ये असे कुठले काम आहेत जे तुम्ही पहिल्या काही महिन्यामध्ये कराल किंवा असं तुम्हाला वाटतो की हे प्रॉब्लेम आहे तर नाही केले गेले पाहिजे?
माझं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे की प्रत्येक गावामधले रस्ते व्यवस्थित करायचं, कारण रस्ता ही जशी शरीराची अन्ननलिका आहे तशी गावाला गाव जोडणारी अन्ननलिका ही रस्ता आहे. प्रत्येक गावचा शिवरस्ता आणि मुख्य रस्ता हा व्यवस्थित करणे आणि नंबर दोन प्रत्येक गावाची शाळा व्यवस्थित करणे, नंबर तीन प्रत्येक गावामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे का ती व्यवस्थित करणे, नंबर चार त्या गावामध्ये एक व्यायामशाळा आणि लायब्ररी असणं महत्त्वाचं करणे, नंबर पाच त्या गावामध्ये व्यायामशाळे ग्राउंड क्रिकेटचं ग्राउंड तयार करणे व इतर कामं या ठिकाणी आहेत. जिल्हा परिषदच्या अनु अनुषंगाने जो निधी येतो त्या निधीच्या माध्यमातून इतर कामं देखील आम्ही करणार आहोत. बऱ्याच वेळेस जिल्हा परिषद जे काही असतात उमेदवार ते एखाद्या गावाला सभागृह देतात आणि तेवढ्यावर गावची भूक भागवतात, मात्र आम्ही तसं करणार नाही. आम्ही रस्ता आणि शाळा, व्यायामशाळा, वाचनालय याच्यावर जास्त भर देणार आहोत.
जर आपण पाहिला तर आम्ही काही गावकऱ्यांसोबत चर्चा केली, त्यांचं म्हणणं असं आलं की आम्ही एखाद्या सरकारी कार्यालयामध्ये गेलो तर मंगेश साबळे यांच्या नावानेच आमचे काम होतात. मग मंगेश साबळे नावाची धास्ती कुठेतरी अधिकाऱ्यांना बसली आहे का?
ही धास्ती म्हणण्यापेक्षा जे अधिकारी चुकीचं काम करतात त्यांना याची भीती मुळात असतेच, कारण ज्या ज्यावेळी अन्याय झाला, ज्या ज्यावेळी शेतकऱ्याला पैसे मागितले त्या त्यावेळी आमचं रौद्ररूप या ठिकाणी विद्रोह आम्ही आमचा या सिस्टमला दाखवलेला आहे. आणि आता यांना माहिती आहे, हे आमदार खासदारांना माहिती आहे, इथल्या व्यवस्थेला देखील माहिती आहे की हा मंगेश साबळे येतोय. व्यवस्थेला माहिती आहे मंगेश साबळे जर का इथं आला तर या भ्रष्टाचार भ्रष्टाचाराच्या छाताडावर पाय देऊन इथला भ्रष्टाचार नाहीसा होणार आहे. म्हणून ही सगळी सिस्टम या ठिकाणी मला विरोध करत आहे. पण सामान्य मायबाप जनता या ठिकाणी माझ्यासोबत आहे, सामान्य मायबाप जनतेची भावना या ठिकाणी माझ्यासोबत आहे, असंच कुठंतरी फिरताना मला दिसून येत आहे.
काही लोकांशी आम्ही चर्चा केली आजूबाजूच्या परिसरामधल्या, तर त्यांचं म्हणणं आहे की मंगेश साबळे यांच्या पाठीमागं आम्ही ठामपणानं खंबीरपणानं उभं आहोत, मंगेश साबळे निवडून येतील. पण मात्र शिवसेनेचे किती उमेदवार जिल्हा परिषद सर्कल म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये निवडून येतील, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, आता शिवसेनेचे किती उमेदवार येतील हे मी सांगू शकत नाही, पण मी निवडून येतो की नाही हे जनतेच्या हातात आहे. माझं राजकारण संपवायचं, कारण आता मी असा निर्णय घेतला आहे, सामाजिक त्याग, सामाजिक कार्याची एकदम पार्श्वभूमी असताना अतिशय तीव्र टोकाचा हा निर्णय मी घेतला आहे. आता काही लोक म्हणताय निवडून येण्यासाठी घेतला आहे, पण या ठिकाणी माझं राजकारण आता वरती राज्य लेवलपर्यंत न्यायचं का संपवायचं हे आता सामान्य माणसाच्या हातात आहे. जर का या ठिकाणी माझा पराभव झाला तर हा मंगेश साबळे या फुलंब्रीतून नाहीसा होईल, या सर्कलमधून नाहीसा होईल. आणि जर का विजय झाला तर या महाराष्ट्राच्या राजकारणात कुठेतरी मंगेश साबळे नावाचा ठसा तुम्हाला या ठिकाणी दिसेल. एवढंच तरुण बांधवांना आणि मायबहिणींना मी सांगतो, मला आता संपवायचं की इथून माझा उगम करायचा हे मात्र आता तरुण बांधवाच्या आणि सामान्य जनतेच्याच हातात आहे.
आता ही जी निवडणूक आहे ही निवडणूक फक्त जिल्ह्यापुरती मर्यादित नसून संपूर्ण राज्याचं लक्ष मंगेश साबळे यांच्या निवडणुकीकडे लागलंय, काय वाटतं?
नक्कीच नक्कीच जर ही निवडणूक मी निवडून आलो नाही तर पूर्ण राज्यभर जे सामाजिक कामं मी केले मला वर वर मान करून फिरता येणार नाही आणि सगळे मला म्हणतील की तू सगळं हे निवडणुकीसाठी केले. मात्र ज्यावेळी मी सरपंच झालो त्याचवेळी मला कामं करता आले, म्हणून ज्यावेळी मी जिल्हा परिषद सदस्य होईल त्याचवेळी मला कामं करता येईल. सरपंच झालो नसतो तर हे कामं झाले नसते, जिल्हा परिषद सदस्य झालो नाही तर हे कामं मला करता येणार नाही. आणि जर का या ठिकाणी दगाफटका झाला तर महाराष्ट्रात मला वर तोंड करून कुठल्याही नेत्याला बोलता येणार नाही आणि कुठल्याही अन्यायाविरुद्ध आवाज उचलता येणार नाही आणि हा मला या ठिकाणी कलंक या ठिकाणी लागेल. म्हणून वारंवार मी इथल्या लाडक्या बहिणींना, इथल्या तरुण बहिणींना, तरुण बांधवांना, मायबाप जनतेला विनंती करतोय की माझ्या आयुष्याचा हा टर्निंग पॉईंट आहे. माझ्याच नव्हे तर या राजकीय पार्श्वभूमीमध्ये, या फुलंब्रीमध्ये मंगेश साबळे नावाचा उगम करायचा की संपवायचा मी वारंवार सांगतो, हे आता तुमच्या हातात आहे. म्हणून एवढ्या वेळी पूर्ण ताकदीनिशी आपल्याला माझ्या पाठीमागं उभं राहावं लागणार आहे आणि मोठ्या मनानं मला आशीर्वाद द्यावा लागणार आहे.
आपला जो व्हिडिओ आहे तो राज्यभरामध्ये बघितला जातो. वेगवेगळ्या गावातून कमेंट मोठ्या प्रमाणात येतात की मंगेश साबळे यांच्यासारखा सरपंच आमच्या गावामध्ये सुद्धा झाला पाहिजे. तर काय सांगाल बरं तुमच्यासारखं होण्यासाठी लोकांनी?
नक्कीच माझ्यासारखं होण्यासाठी काय नाही, प्रामाणिक इच्छाशक्ती असावी लागते. कुणा आपल्या विरोधात काम केलं तर त्याचं नुकसान करायचं, त्याला दडपशाही करायचं असा विचार मनात आला नाही पाहिजे. ज्याचे त्याचे स्वतंत्र निर्णय असतात. आपली प-, काम करण्याची पद्धत प्रामाणिक असावी लागते. कुणाकडनं पैसे घ्यायचे नाही, घर भरायचं काम या ठिकाणी करायचं नाही. जसं जसं आपण समोर जातो तसं तसं देव, जनता आपल्याला आशीर्वाद देत असते आणि आपला देखील परिवार जनतेच्या आशीर्वादाने पुढे जात असतो. मग प्रामाणिक काम करण्याची इच्छा ज्याच्या मनामध्ये आहे तो नक्कीच पुढे जातो, जनता नक्कीच त्याला आशीर्वाद देते आणि हा एकमेव फॉर्म्युला या ठिकाणी लागू होतो.
निवडणुका म्हणलं की अ, टिपा टिप्पणी आलीच. विरोधकाच्या टीकेकडे कसं बघता? विरोधक जे टीका करतात त्यांच्याकडे कसं बघता?
हा विरोधक आता बऱ्याच गावामध्ये प्रचार करताय की तो असा आहे, तो तसा आहे, त्याने हे केलं, त्याने ते केलं, तो स्टंट करतो. मात्र माझ्या गावाला माहिती आहे, माझ्या जनतेला माहिती आहे, माझ्या मायबाप माय बहिणीला माहिती आहे की मी कसे कामं केले. मी निस्वार्थपणे माझ्या जरा विरोधकाचं जरी काम पडलं, विरोधका जरी कुठं अडचणीत आला आणि तो जर का माझ्याकडे आला तर मी निस्वार्थपणे त्याचं काम करून देतो, हे माझ्या जनतेला माहिती आहे. यांनी माझे कामं बघितले आणि म्हणून हेच आता त्या लोकांच्या टीकेला उत्तर देणार आहे, हेच आता त्या लोकांच्या टीकेचं प्रश्नाचं उत्तर देणार आहे आणि हेच मला निवडून आणणार आहे, हाच कुठेतरी मला विश्वास आहे.
नक्कीच सगळीकडे जिल्हा परिषदा निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. त्याच पद्धतीनं मंगेश साबळे हे सुद्धा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये व्यस्त आहेत. पण मात्र त्यांनी अगदी वेळातला वेळ काढून या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद.